Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर शहरामध्ये आज एक धक्कादायक घटना समोर आली. आज 2 जून रोजी जलतरण तलावात एका 42 ते 43 वर्षीय इसमाचा मृत्यू झालाय. वाडियापार्क जलतरण तलाव नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडतोय. याआधी देखील याच जलतरण तलावात लघुशंका केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि या घटनेनंतर शिवराष्ट्र सेनेने आंदोलन केले होते. आता आपल्याबरोबर फोनलाईनवर शिवराष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष नवसुपे जोडले गेले आहेत. सर नमस्कार, nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
सर, संबंधित ठेकेदार या मृत्यूस कारणीभूत असू शकतो का आणि जर असेल तर आपली भूमिका काय असणार आहे?
या ठिकाणी सांगायचं म्हणजे की जे काही नगर शहरामध्ये आज 6 ते 7 लाख नागरिकांचे संपूर्ण मुलं त्या ठिकाणी आणि ज्येष्ठ नागरिक सर्वच जण, मग ते डॉक्टर, वकील, विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती त्या ठिकाणी पोहण्यास जातात. पोहण्यास गेल्यानंतर त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आणि त्या ठिकाणी म्हणजे पोहण्याचे जे काही नियम व अटी शर्ती असतात त्या अद्यापपर्यंत आमच्या असं लक्षात आलेलं आहे की अद्यापपर्यंत त्या अटी शर्तीचं पालन केलं जात नाही. त्या ठिकाणी म्हणजे जे काही ठेकेदार एजन्सी असते त्या ठिकाणी ते पालन करत नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ आता कसं आहे की त्या ठिकाणी एक वैद्यकीय प्रशिक्षक, त्याच्यानंतर पोहणारा म्हणजे पोहताना लहान मुलांना म्हणा किंवा संपूर्ण सगळ्या जणांना जे नवप्रशिक्षित असतात त्यांना प्रशिक्षण देणारे ते शिक्षक ठेवले जात नाहीत. काही ठिकाणी सिक्युरिटी गार्ड नसतात. काही ठिकाणी म्हणजे ते वेळोवेळी त्या ठिकाणी जे काही दुर्घटना घडल्या जाते त्या ठिकाणी मदतनीस नसतात. आणि हे का करतात, हे का नसतात, कारण की कुठेतरी त्या एजन्सीला त्या ठिकाणी कर्मचारी न ठेवल्यामुळे कुठेतरी त्यांना 2 रुपयाचा फायदा होतो, 2 पैशाचा फायदा होतो आणि त्या ठिकाणी ते ठेवत नाहीत. त्याच्यामुळं काय होतं, आज नगरकरांना त्या संपूर्ण दुर्घटनेला सामोरे जावे लागतं. म्हणून साहजिकच मला असं वाटतं की त्या ठिकाणी ठेकेदार एजन्सी ही दोषी आहे.
बरं सर, तुम्ही आत्ता जे म्हणालात की काही नियम आणि अटी तिथे आहेत, काय सांगू शकता आपण की या जलतरण बाबत काही नियम आणि अटी तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगू शकता का? आणि दुसरा प्रश्न असा की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैशांची देखील आकारणी केली जाते, काय सांगाल?
या ठिकाणी मला प्रथमतः तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस आमच्या शिवराष्ट्र सेना या पक्षाच्या निदर्शनास काही गोष्टी आल्या तर फार त्या धक्कादायक गोष्टी होत्या की त्या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की त्या ठिकाणी प्रशिक्षक हा एक महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी असतो. त्या प्रशिक्षकाने आणि ठेकेदार एजन्सीने वेळोवेळी आपल्या ज्या जलतरण तलावामध्ये जे काही म्हणजे मुलं येतात तर त्यांना आणि काही ज्येष्ठ नागरिक येतात, म्हणजे आता आपण सगळेच काही आरोग्याच्या दृष्टीने सर्वच सक्षम असतात असे नसतं, तर त्या ठिकाणी एक वैद्यकीय सेवा म्हणून एक वेगळं सेपरेट पथक त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, की जेणेकरून वारंवार येणारा, आता कदाचित एखादा व्यक्ती येतो आणि तो व्यक्ती त्या ठिकाणी आल्यानंतर तो आपल्याला माहिती नसतो आणि एजन्सीला माहिती नसतो, पण ज्यांनी ज्यांनी महिन्या महिन्याचे 2-2, 3-3, 5-5, 6-6 महिन्याचे जे क्लास लावलेले असतात, वर्षाचे क्लास लावलेले असतात नाही का, म्हणजे जे काही कंटिन्यू येणारे असतात, तर त्यांचं त्या ठिकाणी वैद्यकीय तपासणी त्या ठिकाणी होणं गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे का आमच्या असं निदर्शनास आलं की मागच्या वेळेस काय झालं, ज्यावेळेस शिवराष्ट्र सेनेने ज्या गोष्टी निदर्शनास आल्या, कारण पाण्यामध्ये क्लोरीन जास्त असणे किंवा मग त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्डकडून विविध अशा दुष्कर्म ज्याला म्हणतात ते करणं आणि त्याची संपूर्ण जी काही म्हणजे पाण्यामध्ये जे काही क्लोरीनचं प्रमाण आणि मागच्या वेळेस लघुशंकेचं आलं होतं तेच पाणी नागरिकांच्या तोंडामध्ये जातं आणि नागरिकांना मोठ्या आजारांना सामोरे जावं लागतं. तर त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी मोठं आंदोलन, जलसमाधी एक त्या ठिकाणी आंदोलन घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर असं काही निदर्शनास आलं की जे काही प्रशासन आहे बऱ्याचशा वेळेस असं लक्षात येतं की जी काही आपली वैयक्तिक म्हणजे ज्याला म्हणतो जे संबंधित एजन्सी त्याला वारंवार मुदतवाढ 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 दिली जाते आणि त्यांनाच त्या ठिकाणी हे दिलं जातं, म्हणजे टेंडर दिलं जातं आणि ते टेंडर दिल्यानंतर परत तिथे एक स्पर्धा लागते. मग ते स्पर्धेमध्ये असं होतं की काही काही वेळेस अशा बी काही गोष्टी घडतात की जादाचं दराचं टेंडर येतं, कधी कमी दराचं टेंडर येतं. मग ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला जे सांगायचं म्हणजे याच्यामध्ये काय होतं की मग तिकीट जे काही विक्री आहे त्याची मग 100 जास्त जास्त म्हणजे 50 ते 100, त्याच्या पुढं 150 अशा रुपयाने ते वाढव करतात. हे कमून होत का होतं तर हे प्रशासनाच्या काही चुकीमुळं आणि ठेकेदार एजन्सींच्या काही चुकीमुळं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला या ठिकाणी सांगायचं की तिकीट वाढव तिकिटाचा दर कशाकरता आकारला जातो? तुम्ही एकदा जर म्हणजे समजा 45 मिनिटं जर एखादा आला तर त्याला 45 मिनिटंच त्याला पोहण्याचं त्याला तिकीट द्या ना, त्याला वाढव तिकीट 150 आणि 200 रुपयाचं कशासाठी देता तुम्ही? बरोबर आहे का नाही? तर ते न देता त्याच्यामध्ये काहीतरी भ्रष्ट मार्ग अवलंबला जातो एजन्सीकडून आणि त्याच्यामध्ये ह्या अशा दुर्घटना जीवितहानी होण्याची संभवता असते.
सर, तुम्ही आत्ता जो लघुशंकेचा विषय काढला, मागे आपला हा व्हिडिओ फार मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता आणि या घटनेनंतर शिवराष्ट्र सेनेने मोठं आंदोलन केलं होतं. काय सांगाल, आत्ता आपली काही अशी भूमिका असणार आहे का आता?
होय, आता आम्ही काय करतोय की त्या ठिकाणी मला आत्ताच कळलं का बुवा तिथे त्या ठिकाणी एक जीवितहानी झालेली आहे आणि मी शिवराष्ट्र सेना राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने आणि प्रथमतः मी नगरकर या नात्याने ही जर घटना जर कुठं घडली तर प्रामुख्याने मी नगरच्या मातीमध्ये जन्म घेतलेला आहे आणि हे सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी जातात, त्यांचं रक्षण करणं शिवराष्ट्र सेना पक्षाचं प्रथम कर्तव्य आहे. मी अद्यापर्यंत त्या ठिकाणी आज पावेतो अशा दुर्घटना होऊ नये अशीच काळजी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आज जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने कायदेशीर बाबींचा अभ्यास करून मी उद्याचं आंदोलन त्या ठिकाणी माझं निवेदन देऊन लोकशाही मार्गाने मी सुरू ठेवणार आहे. जसं मागे केलं तसंच पुढेही करणार आणि येणाऱ्या काळात नगरकरांना एक चांगली सुरक्षा म्हणून त्या जलतरणचे असावी असा माझा प्रथमतः मानस त्या ठिकाणी राहणार आहे.
ठीक आहे. जर आत्ता तुम्ही जे म्हणाले की एक नागरिकांची सुरक्षा म्हणून काय उपाययोजना आहे, पण मला असं म्हणायचं आहे की नागरिकांनी देखील या जलतरण तलावामध्ये जाताना कोणती सुरक्षा घेतली पाहिजे, कोणती काळजी घेतली पाहिजे, काय आव्हान कराल आपण? कारण मोठ्या प्रमाणात तिथे महिला, पुरुष, लहान मुलं असे सगळेच सगळ्या स्तरातील वर्ग तिथे जलतरण तलावात जात असतो. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे सगळ्याच स्तरातील मुलं असतील, महिला असतील, पुरुष असतील पाहायला मिळत आहेत. काय आव्हान कराल त्यांना तुम्ही स्वतःच्या सुरक्षेसाठी देखील?
नाही, मी प्रथमतः आहे ना, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आपला एकतर नगर जो जिल्हा आहे हा मोठ्या प्रमाणात आहे आणि इथं प्रशिक्षण म्हणजे जे काही पोहणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांची संख्याही जास्त आहे आणि महिला पुरुषांची पण संख्या जास्त आहे आणि उन्हाळ्याचा उकाडा असल्या कारणाने लोकांना असं एक जवळ म्हणजे असं म्हणजे जवळच एकदम आपलं जलतरण तलाव हा एकदम जवळच आहे आणि प्रथमतः नगरकरांनी सुज्ञ असणं गरजेचं आहे. आपण ज्याही ठिकाणी जातो त्या ठिकाणी आपल्याला मग तो कुठलाही समजा नगरकरांना लक्ष्मी उद्यान आहे, नगरकरांना सिद्धिबाग आहे, आता हा जलतरण तलाव आहे, पण नागरिकांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येक नागरिक हा सुज्ञ असला पाहिजे की मला मी ज्यावेळेस तिथे 5 रुपये तिकीट देतोय किंवा 15 रुपये तिकीट देतोय किंवा आत्ता जलतरणला जे काही तिकिटाची अमाऊंट आहे ती मी भरतोय, पण मला योग्य प्रकारे हे भेटते का, सेवा भेटते का, हे नागरिकांनी प्रथम याची काळजी घेतली पाहिजे. नागरिकांनी त्या ठिकाणी आपण जलतरण तलावामध्ये पोहत असताना आपल्या आरोग्यावर का ह्या पाण्यापासून काही दुष्परिणाम होईल का याची काळजी प्रथमतः घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे नागरिकांनी ही काळजी घेतली पाहिजे. आता उदाहरणार्थ आपण लक्ष्मी उद्यानमध्ये आता मध्यंतरी आलंय का बुवा संबंधित ठेकेदार एजन्सीनी जी काही आपण घसरगुंडी खेळतोय जे लहान मुलं खेळतायत आपले, तर अक्षरशः त्याचे पत्रे जे आहेत ना ते पत्रे फाटलेले आहेत होत आणि ते पत्रे फाटलेले असल्या कारणाने ती मोठी म्हणजे त्या एखाद्या कुटुंबाला फार मोठी हानी होऊ शकते. म्हणून प्रथमतः मला नागरिकांना मी आव्हान करतो की नागरिकांनी सुद्धा कुठल्याही 2 रुपये आपल्याला कमी भेटतायत किंवा आपला नंबर त्या ठिकाणी येतोय किंवा आपल्याला प्रवेश मिळाला ह्या याच्यात न जाता आपल्याला आपण प्रथमतः एजन्सी संघ, ते ठेकेदार एजन्सी संघ आणि मग संबंधित महानगरपालिका असून जिल्हा परिषद म्हणजे जिल्हाधिकारी असतील, जिल्हाधिकारी स्वतः त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत बऱ्याचशा याच्यामध्ये, तर त्यांच्या संग आपण निवेदन पत्र व्यवहार करून आपण त्या ठिकाणी भांडलं पाहिजे आणि आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे चांगल्यात चांगली सेवा कशी भेटेल मिळेल याची आपण त्या ठिकाणी म्हणजे संघर्ष केला पाहिजे. नगरकरांना तो संघर्ष फार महत्वाचा आहे आणि प्रत्येक नागरिकांनी, सुज्ञ नागरिकांनी तो आपला हक्क आणि न्याय हा भेटलाच पाहिजे. ही आजची जी घटना घडलेली आहे का, ती घटना त्याच्यातूनच घडलेली आहे का आपल्याला म्हणजे जलतरणमध्ये प्रवेश भेटलाय आणि उद्या जर आपल्याला तिथं सेवा नाही भेटली तर आपल्याला प्राण हा फार महत्वाचा आहे आणि आपण प्राणाला मुकू, म्हणून नगरकरांनी, सुज्ञ नगरकरांनी त्या ठिकाणी याची काळजी घेतली पाहिजे. या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो.
नक्कीच, धन्यवाद सर, आपण nagar news 24शी संवाद साधल्याबद्दल.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.